सचिन वाझे प्रकरणाबाबत शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी अधिक माहिती दिली आहे. बघूया संजय शिरसाट नेमकं या प्रकरणावर काय म्हणाले.
परंतु या महाराष्ट्राच्या सर्व जनतेला एकदा मी सांगू इच्छितो, हा सचिन वाझे जेव्हा निलंबित झाला त्या टायमाला उबाठा गटाला जो काही आमच्या त्या काळातल्या नेत्यांना जो काही पुळका आला होता, तो शिवसेनेचा उपनेता होता आणि तो सेना भवनमध्ये बसायचा. त्याला एक सन्मानाचं स्थान देण्याचं काम त्या काळामध्ये उबाठा गटाने केलं होतं, हे अनेकाला आणखी माहिती नाही. मग जसं सरकार आलं त्यावेळेला या सचिन वाझेला पुन्हा आपला मोहरक्या म्हणून सर्व्हिसमध्ये पुन्हा घेण्यात यावं यासाठी प्रयत्न कोणी केले? उबाठा गटाने. जेव्हा ह्या सर्व बाबी झाल्यानंतर ज्या महत्वाच्या होम डिपार्टमेंटच्या बैठका व्हायच्या, सचिन वाझेची पोस्ट तशी छोटी, परंतु या सर्व मोठ्या बैठकीमध्ये सचिन वाझे हा आवर्जून उपस्थित राहायचा. काय कारण होतं त्याचं? तर तो हे सगळ्याचा फीडबॅक हा उबाठांना द्यायचा. आज ज्या सचिन वाझेवर आरोप प्रत्यारोप करतायत, प्रवक्ता म्हणल्या जात आहेत, तो आता खऱ्या अर्थानं ह्या दोघाही राजकीय पुढाऱ्यांच्या याच्यामध्ये आपला बळी जातो की काय अशा भावनेतून त्यांनी आज स्वतःहून नार्को टेस्टची मागणी केली. मला वाटतं महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा हे खरं खोटं कळालं पाहिजे. तो जर नार्को टेस्टला तयार असेल, अनिल देशमुख या नार्को टेस्टला तयार होणार नाही, किती मागण्या करा तुम्ही, कारण की सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, अनिल देशमुखाला माहिती की त्या काळामध्ये आपण बदल्याचं रेट कार्ड मंत्रालयामध्ये त्यांच्या डिपार्टमेंटच्या समोर कसं लावलं होतं. म्हणून भ्रष्टाचार केलाच नाही असं म्हणायला त्यांची हिंमत एवढी होणार नाही, किंवा नार्को टेस्टच्या समोर जायला सुद्धा त्यांची हिंमत होणार नाही. म्हणून आता त्या सचिन वाझेची एकदा नार्को टेस्ट झाली पाहिजे. तो जर तयार आहे ना, तातडीने नार्को टेस्ट करा आणि एकदा कळू द्या. हे जे भोंगे भुंकतायत ना, यांनाही कळू द्या. तुम्हाला त्यांना ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे, हा सचिन वाझे मुळामध्ये शिवसेनेचा उपनेता होता की नाही होता, तो सेना भवनमध्ये बसत होता की नाही होता, या प्रश्नाचं उत्तर द्या. मग तुम्ही करत कोणी आणलं सर्व्हिसमध्ये, कोणी हिरेन शहाला मारायचा सुपारी दिली, कसा मेला हिरेन शाह, त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व होतं, या सगळ्या बाबी ज्या आहेत एकदा स्पष्टपणे समोर जनतेच्या आल्या पाहिजेत. दरवेळेला तेच तेच उकरून काढून एकमेकावर आरोप करण्यापेक्षा सत्य परिस्थिती लोकांना कळाली पाहिजे, हे आमचं स्पष्टपणे मत आहे.
संजय राऊत ठरल्याप्रमाणे सचिन वाझेचा माझा दुरान्वय संबंध नाही किंवा आम्ही त्याला ओळखत नाही, तो गुंड आहे, भाजपचा प्रवक्ता आहे, असं जे काही मूर्खपणाचं स्टेटमेंट देतोय, त्या सेना भवन मधल्या ती कॅबिन त्यांना कदाचित आठवत नसेल ज्या ठिकाणी सचिन वाझे बसत होता आणि महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा फोन करत होता, हे त्यांना माहीत नसावं, कारण की सेनेचा आणि संजय राऊतचा तसाही अर्थार्थी संबंध नाही. कमर्शियल असलेल्या या माणसाला शिवसेनाच आणखी कळाली नाही, त्याला ह्या बाकीचा इतिहास मला वाटतं माहिती नसावा किंवा त्याची बुद्धी ही भ्रष्ट झाली असावी.
तुमच्या घरात आता सध्या प्रेस चालू आहे, त्यामुळे संजय राऊतांनी जो शब्द वापरला तो उच्चारायचा का नाही असा प्रश्न आहे, पण त्यांनी जो शब्द वापरला तुम्ही ऐकलाय का नाही माहिती नाही, पण असंवैधानिक शब्द वापरला काय?
संजय राऊतची त्याची लायकी काय आहे? त्याचं तोंड जेव्हा उघडतं ना, त्याच्या तोंडातून फक्त घाणच पडते, हे महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्याकडून तुम्ही अपेक्षा का करता? संजय राऊत हा चांगला बोलूच शकत नाही. त्याच्या तोंडात जी काही घाण आहे ना, तोच ते ओकू शकतो. म्हणून त्याच्यावर भाष्य करणं काही महाराष्ट्राला काही नवीन नाही, महाराष्ट्राला त्याची जाण आहे. पक्ष संपवण्यामध्ये आघाडीवर असलेला हा नेता स्वतः अशा आविर्भावात भाषण करतो की जसं का लोक महाराष्ट्रासाठी व्याकुळ आहे की काय. परंतु ह्या मूर्खांना